ऐका हो ऐका, सर्व सणसवाडी मतदार नागरिकांना कळवण्यात येते की आपल्या ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी वेळ नऊ वाजता आयोजित केले आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी या गावची सहाय्यक सचिव रागिनी तिडके. आजच्या ग्रामसभेत उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांची मी ओळख करून देत आहे. आपल्या गावचे विद्यमान सरपंच ईश्वरीताई दरेकर, उपसरपंच धनश्रीताई बारापात्रे, ग्रामपंचायत सचिव झरीन सय्यद, वॉर्ड सदस्य शिक्षण प्रतीक्षा बरसाले, वॉर्ड सदस्य आरोग्य आणि स्वच्छता हिमांशी पाटील, प्रभाग सदस्य तीन क्रीडा आणि संस्कृती समिती प्रमुख दीपज्योती हरगुडे, वॉर्ड सदस्य पर्यावरण स्नेहल मनोहरे, अंगणवाडी शिक्षिका समृद्धी चव्हाण, आशा वर्कर इरम मंसुरी, तसेच मुख्याध्यापक सर शिक्षक शुभनीत डांगे, रोजगार सेवक Balu Jadhav, data entry operator Shravan Parad, कृषी सहाय्यक रितेश टाळके, सामाजिक संस्था प्रतिनिधी श्रीदेवी इंगळे, महिला बचत गट सदस्य मध्यान्ह भोजन स्वस्तिका सोनार, महिला बचत गट सदस्य उपजीविका उत्पादक गट तनुश्री परळकर, तसेच पालक प्रतिनिधी शाळा व्यवस्थापक समिती दीपक कश्यप, शेतकरी एक प्रतिनिधी नागरिक गोपाल बस्सी, तसेच दोन युवक प्रतिनिधी मधुरा खंडारे आणि समर्थ काळे, एक विधवा परित्यक्ता महिला प्रतिनिधी आदिती धारे.
नमस्कार, मी सणसवाडी गावची सरपंच ईश्वरी दरेकर. आपल्या गावाच्या विकासासाठी नेहमीच पुढे असणारे आदरणीय ग्रामस्थ, माननीय सदस्य आणि उपस्थित सर्व अधिकारी वर्गांनो, आजची ग्रामसभा म्हणजे केवळ बैठक नसून गावाच्या विकासासाठी घेतलेल्या प्रत्येक निर्णयांचे व्यासपीठ आहे. येथे घेतलेला प्रत्येक निर्णय हा आपल्या मुलांच्या उद्याच्या जीवनाशी जोडलेला आहे.
रस्ते, बांधकाम, आरोग्य, शिक्षण ही केवळ कामे नसून गावाच्या विकासाची पायाभरणी आहे. सरकार आपल्यासाठी अनेक योजना आणतात, पण ते कागदोपत्री न राहता घराघरात पोहोचवणं हे आपले सामूहिक कर्तव्य आहे. आज आपण चर्चा करूया, प्रश्न विचारू, मन मोकळेपणाने बोलूया, चुका दाखवूया, कारण सक्रिय ग्रामसभा म्हणजे विकसित गावाची पहिली पायरी. चला तर मग आपल्या गावाचा विकास घडवूया. धन्यवाद. यानंतरच्या पुढील सूत्रसंचालन ग्रामसेविका झरीन सय्यद करतील.
नमस्कार, मी या गावची ग्रामसेविका झरीन सय्यद. आजच्या ग्रामसभेत मी ग्रामसभेचा अजेंडा वाचून दाखवणार आहे. याआधी मागच्या ग्रामसभेत कोणते ठराव मांडण्यात आले त्याची माहिती थोडक्यात देणार आहे. मागच्या ग्रामसभेत ऐनवेळच्या विषयावर चर्चा करून ठराव घेण्यात आले होते. तसेच वन्यजीव हत्याबंदी, वृक्षतोडबंदी ठराव करण्यात आला होता. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याबाबत ठराव मंजूर करण्यात आला आहे. जागतिक तंबाखू नकार दिवस दोन हजार पंचवीस निमित्त तंबाखूमुक्त गाव मोहीम राबवण्याबाबत ठराव घेण्यात आला आहे. आजच्या ग्रामसभेत आपण कोणत्या विषयावर चर्चा करणार आहोत, काय उपाय सुचवणार आहोत ते विषय पुढीलप्रमाणे. युवकांसाठी जनजागृती मोहीम राबवण्याबाबत, युवकांचा सोशल मीडियावर होणारा अतिरिक्त व अयोग्य ठिकाणी वापर थांबवण्याबाबत, गावातील युवकांना रोजगार मिळवून देण्याबाबत, बिबट्या वाढीवर उपाययोजना, शालेय संबंधी समस्या व त्यावरील उपाययोजना, अंगणवाडीत मुलांची संख्या वाढवण्यासाठी उपाययोजना, पीक विमा योजनेची माहिती समजून घेणे, महिला बचत गटातील सदस्यांना येणाऱ्या अडचणी व त्यावरील उपाय, विधवा महिलांसंबंधी योजनांवरील चर्चा, आरोग्य शिबिर राबवण्याबाबत चर्चा, गर्भवती महिलांसाठी आरोग्य केंद्रावर राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती समजून घेणे, तसेच काही ऐनवेळच्या प्रश्नांवर चर्चा करण्यात येणार आहे. वरील सर्व विषयांवर ग्रामस्थांनी आपले मत मांडावे आणि सरपंच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे चर्चा सुरू करावी.
आजच्या ग्रामसभेत उपस्थित सर्व ग्रामस्थांना माझी विनंती आहे की सर्वांनी आपली उपस्थिती तपासून आपल्या नावासमोर स्वाक्षरी करावी, तसेच ही ग्रामसभा सुरू करावी.
चला तर आपण आपल्या गावात ग्रामसभा सुरू करूया.
नमस्कार, मी ग्रामस्थ या नात्याने क्रीडा प्रतिनिधी यांना प्रश्न विचारू इच्छिते की क्रीडा व सांस्कृतिक समितीने युवकांसाठी व्यसनमुक्ती व आरोग्य जनजागृती कार्यक्रम राबवले आहेत का?
होय, आरोग्य विभाग व युवक मंडळाच्या मदतीने व्यसनमुक्ती शिबिरे, योगध्यान कार्यक्रम, आरोग्य जनजागृतीची मोहीम आयोजित केली जाईल.
गावात अनेक तरुण व तरुणी वेगवेगळ्या खेळामध्ये पट आहेत, तर त्यांच्या भविष्यासाठी जिल्हा व राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये मार्गदर्शनाची व्यवस्था आहे का?
हो, गावातील शाळा, एस एम सी व युवा मंडळाच्या मदतीने प्रशिक्षक बोलावून प्रशिक्षण घेतले जाईल व गरज पडल्यास जिल्हा अधिकारी यांच्याकडे मागणी पाठवण्यात येईल.
नमस्कार, मी सृष्टी गाडेकर. आजकाल आपण बघतोय की सोशल मीडियाचा प्रत्येक घरोघरी वापर होताना दिसतोय. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवर सोशल मीडियाचा प्रभाव पडलेला आहे. इथं जमलेल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने प्रतिनि प्रतिनिधी युवक प्रतिनिधी यांना माझा असा प्रश्न आहे की सोशल गावातील सोशल मीडियाचा चुकीचा वापर थांबवण्यासाठी तुमची भूमिका काय?
ताई, तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. आज आपण पाहत आहोत की आपल्या गावात सोशल मीडियाचा खूप चुकीच्या पद्धतीने वापर होत आहे. आमची भूमिका आहे की आम्ही गावात जागरूकता मोहीम राबवून डिजिटल शिस्त, सायबर सुरक्षा तसेच फेक न्यूज ओळखणे इत्यादी गोष्टीबद्दल आम्ही युवकांना मार्गदर्शन करीत आहोत. तसेच त्यांना सकारात्मक डिजिटल वापरासाठी आम्ही प्रोत्साहन करू. आता आपण बघत आहोत की सांगली जिल्ह्यातील आग्रण धुळग धुळगाव या गावात एक उपक्रम सुरू केला आहे. त्या उपक्रमात संध्याकाळी सात वाजता त्या गावात एक भोंगा वाजतो आणि त्या आवाजाने गावातले सर्व लोक घरातले मोबाईल आणि टी व्ही बंद करून मुलांना दोन ते तीन तास अभ्यासासाठी बसवतात. हा उपक्रम आपल्यासाठी एक आदर्श उपक्रम आहे. असाच उपक्रम आपणही आपल्या गावात राबवण्याचे लवकरच निश्चित करू.
युवक प्रतिनिधीशी माझा असा प्रश्न आहे की शिक्षण सोडलेल्या तरुणांबद्दल तुमची भूमिका काय असेल?
ही भावी पिढी आपल्या भारताचा पाया आहे. म्हण म्हणूनच आपण आपण त्यांना परत शिक्षणाशी जोडण्यासाठी मार्गदर्शन, रात्रशाळेची माहिती तसेच शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत.
नमस्कार, मी या गावची ग्रामस्थ विद्या शेळके. मी सर्वांना सांगू इच्छिते की आपल्या देशात बेरोजगारी ही दिवसेंदिवस वाढतच जात आहे. तर या आपल्या गावात सुद्धा अनेक बेरोजगार लोक आहेत. तर या लोकांसाठी आपणास काय करता येईल?
गावातील बेरोजगारांची वाढती संख्या लक्षात घेऊन ग्रामपंचायतीने स्थानिक पातळीवर कोणते उद्योग उभारता येतील का याबद्दल विचारविनिमय करत आहोत. लवकरात लवकर याची तुम्हाला माहिती देण्यात येईल.
नमस्कार, मी या गावाची ग्रामस्थ सिमरन शेख. आता जे काही सरपंच मॅडमनी सांगितले की तरुणांसाठी अनेक सरकारी योजना राबवण्यात येत आहे, तर माझा असा प्रश्न आहे की ती माहिती आपल्या गावातील तरुणांपर्यंत पोहोचेल का?
हो मॅडम, तुमचा प्रश्न अगदी रास्त आहे. गावातील बेरोजगारांचा बेरो बेरोजगारांसाठी पोहोचणारी माहिती मागील महिन्यात काही प्र कमी प्रमाणात देण्यात आली आहे, हे आम्हाला मान्य आहे. परंतु तरुणांना रोजगाराच्या संधीबाबतची माहिती देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. त्याच्यासाठी दर महिन्यात करिअर मार्गदर्शन बैठक, जॉब कार्ड नोंदणी व कंपनी एच आर मेळावे यांसारखे उपाययोजना व कार्यक्रम राबवले जातील व त्यांचा तरुणांना नक्कीच फायदा होईल.
नमस्कार, माझे नाव मोक्षदा चव्हाण. आजकाल प्रत्येक गावाला भेडसावणारी व सर्व गावांसाठी असणारा ज्वलंत प्रश्न तो म्हणजे बिबट्याची वाढणारी दहशत. यावर माझा असा प्रश्न आहे की बिबट्याचा गावात वावर थांबवण्यासाठी तुम्ही कोणते उपाय कराल?
ताई, तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. बिबट्याची दहशत आता अनेक गावामध्ये आहे. या या समस्यावर आपल्या गावाने काही उपाययोजना केल्या आहेत, जसे की गावात कचरा टाकू नये, गावात स्वच्छता राखावी, मृत जनावरे त्वरित पुरावी, रस्त्यावर सौर दिवे लावावेत, ग्रस्तपथिके तयार करावीत इत्यादी उपाययोजना आम्ही केल्या आहेत. याचे आपण सर्वांनी मिळून उपाय याचे सर्वांनी मिळून आपण पालन करूया.
वन विभागाअंतर्गत पिंजरे बसवण्याचे काम सुरू आहे. लवकरात लवकर काम पूर्ण होईल.
नमस्ते, माझा वॉर्ड शिक्षण सदस्यांना एक प्रश्न आहे की शिक्षणाशी संबंधित सर्व सरकारी योजना, वितरण, शिष्यवृत्ती परीक्षा, सायकल वाटप, गणवेश वाटप, पाठ्यपुस्तक या सर्व गोष्टींचा योग्य लाभ विद्यार्थ्यांना मिळतो का?
आम्ही या आम्ही यावर्षी सर्व विद्यार्थ्यांना वेळेत पाठ्यपुस्तके व गणवेश वितरित केले आहेत. शिष्यवृत्तीच्या अर्जांची ऑनलाईन पडताळणी सुरू आहे. सायकल योजनेतील तीन विद्यार्थ्यांचे दस्तऐवज प्रलंबित केले असून ते लवकरच पूर्ण केले जातील.
शाळेत शाळेत जर पालकांचा सहभाग वाढला तर नक्कीच मुलांचे चांगले भवितव्य घडेल असे मला वाटते. तर माझा पालक प्रतिनिधींना असा प्रश्न आहे की पालकांचा शाळेच्या कामकाजात सहभाग कसा वाढवला जातो?
हा प्रश्न तुमचा खूप महत्त्वाचा आहे, कारण शाळेच्या सर्वांगीण विकासामध्ये पालकांचा सहभाग आवश्यक आहे आणि शाळेच्या कामकाजात पालकांचा सहभाग वाढवण्यासाठी पालक सभा, संवाद बैठक व शाळा उपक्रमात पालकांना आवाहन केले जाते. तसेच विविध कार्यक्रमांमध्ये त्यांना सहभागी करून घेतले जाते. अशा प्रकारे पालकांचा सहभाग वाढवून शाळेचे कामकाज सुयोग्य व योग्य पद्धतीने चालवले जाते.
नमस्कार, मी वर्षा राव. ब बरेच पालक तक्रार करण्यासाठी पुढे येत नाही, त्यांना तक्रार कशी करावी हे कळत नाही. तर पालक प्रतिनिधी यांना माझा असा प्रश्न आहे की पालकांच्या तक्रारीचे निराकरण केले जाते का?
मी ग्रामसभेतील शाळेचा पालक प्रतिनिधी म्हणून पालकांच्या तक्रारी लक्षपूर्वक व शांतपणे ऐकून घेतो. त्या तक्रारी योग्य स्वरूपात समजून मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समितीसमोर मांडतो आणि गरज असल्यास चर्चा करून योग्य तो निर्णय घेतला जातो.
नमस्कार, मी या गावची ग्रामस्थ प्रभावती मोरे. मला मुख्याध्यापकांना एक प्रश्न विचारायचा आहे.
हो, विचारा.
शाळेला मिळणारा निधी एस एम सी आणि व्ही ई सी हा फंड कशावर खर्च केलेला आहे?
वार्षिक फंडाचा वापर शैक्षणिक साहित्य दुरुस्ती, स्वच्छता, पाणी आणि लहान मोठ्या दुरुस्त्या अशा कामांसाठी केला आहे. सर्व खर्चाचा हिशोब समितीच्या बैठकीत मंजूर केला जातो आणि नोंदणी करून ठेवल्या आहे.
मुख्याध्यापक सर, माझा तुम्हाला असा प्रश्न आहे की ग्रामपंचायतीने जे स्मार्ट टी व्ही, संगणक दिले आहे त्याच्या त्याचा शाळेत योग्य पद्धतीने वापर केला जातो का?
हो, प्रत्येक वर्गात योग्य पद्धतीने अध्यापन सुरू आहे. त्याचप्रमाणे इयत्ता दहावीचे अध्यापन योग्य रीतीने व शिक्षकांकडून स्मार्ट टी व्ही व प्रोजेक्टरचा वापर करून वापर करून अध्यापनाचे कार्य के केले जातात. लवकरच आम्ही मोठ्या वर्गांसाठी चेअर व माईकची व्यवस्था करणार आहोत.
नमस्कार, मी या गावची ग्रामस्थ यशस्वी सावंत. मला अंगणवाडी ताईंकडे एक प्रश्न आहे. गावातील काही कुटुंबामधून लहान मुलं नियमित अंगणवाडीला येत नाहीत, त्यांची उपस्थिती वाढवण्यासाठी तुम्ही काय कराल?
होय ताई, आपण दर महिन्यात पालक मेळावा, आई बाल आरोग्य जनजागृती, नियमित येणाऱ्या मुलांना प्रोत्साहन प्रमाणपत्र या उपक्रमांनी निश्चितच उपस्थिती सुधारणा होईल.
नमस्कार, माझे नाव शिवकन्या मोरे. गर्भवती व स्तनदा मातांना कोणत्या सेवा दिल्या जातात?
त्यांना पोषण आहार, आरोग्य तपासणी, लसीकरणाची माहिती व आहाराबाबत समुपदेशन दिले जाते.
नमस्कार, मी या गावची ग्रामस्थ प्रिया सोरटे. माझा कृषी सहाय्यकांना प्रश्न आहे, शेतकऱ्यांना कोणत्या सरकारी कृषी योजना मिळतात?
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, पीक विमा योजना, बियाणे, खते अनुदान, सूक्ष्म सिंचन इत्यादी योजना राबवल्या जात आहेत.
पीक विमे पीक विमा योजनेत नुकसान झाल्यास शेतकऱ्यांनी काय करावे?
बहात्तर तासांच्या आत नुकसानाची माहिती कृषी सहाय्यक हेल्पलाईन ॲपवर द्यावी.
नुकसान भरपाई कधी मिळते?
पंचनामा व अंतिम अहवालानंतर विमा कंपनीकडून थेट खात्यात जमा होते.
पंचनाम्याबाबत माझा एकच प्रश्न आहे, पंचनामा कसा तयार केला जातो?
कृषी कृषी अधिकारी, ग्रामसेवक व विमा प्रतिनिधींच्या उपस्थितीत पंचनामा केला जातो.
नमस्कार, मी संजना हरगुडे, या गावची ग्रामस्थ. या सर्व महिलांच्या वतीने मी एक प्रश्न विचारू इच्छिते. महिला बचत गटांना सरकारी योजनांचा लाभ मिळतो का?
होय, Umed, N R L M, P M F M E, Mudra Yojana, startup व इतर योजनांचाही लाभ मिळतो.
नमस्कार, मी या गावची ग्रामस्थ गायत्री केंद्रे. मी एक महिला बचत गटातील महिला आहे. आम्हाला काम करताना बाजारपेठ अभाव, कमी भांडवल, पॅकिंग व ब्रँडिंग या अडचणी भेडसावतात. या अडचणी सोडवण्यासाठी ग्रामपंचायतची भूमिका काय आहे?
बाजार उपलब्ध करून देणे, प्रदर्शनांचे आयोजन करणे, शेड व जागा उपलब्ध करून देणे व प्रस्तावांना शिफारस करणे या भूमिका आहेत.
नमस्कार, मी अस्मिता घोरपडे, या गावची ग्रामस्थ. आपल्या समाजात अनेक गट आहेत, त्यातीलच एक म्हणजे महिला बचत गट. तर माझा असा प्रश्न आहे की महिला बचत गट हा आपल्या समाजासाठी का महत्त्वाचा आहे?
कारण तो महिलांना स्वावलंबी, आत्मनिर्भर आणि आत्मविश्वासू बनवते, जे समाजाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे.
नमस्कार, मी या गावची ग्रामस्थ वैष्णवी नायक. माझा महिला बचत गटाला एक प्रश्न आहे. शाळेत मुलांना शाळेत मुलांना जो मध्यान्ह भोजन योजनेअंतर्गत आहार दिला जातो, तेथील शाळेतील स्वयंपाकघर व भांडी स्वच्छ ठेवली.
होय, दररोज स्वयंपाकघर, भांडी व परिसर स्वच्छ ठेवला जातो व आरोग्य नियमाचे पालनही केले जाते.
नमस्कार, मी या गावची ग्रामस्थ अक्षरा पारवे. माझा एक असा प्रश्न आहे की गावातील सर्व विधवा महिला यांचे नावे व माहिती अद्ययावत केली आहे का?
होय, ग्रामपंचायतीने गावातील सर्व विधवा महिलांची माहिती संकलित करून नोंदवही अद्ययावत केली आहे. या यादीमध्ये त्यांचे नाव, वय, पत्ता आणि विधवा महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या योजना आणि त्यांपासून त्यांना मिळणारा लाभ या सर्व सगळ्यांचा समावेश ग्रामपंचायतीने त्या यादीत केलेला आहे.
नमस्कार, मी या गावची ग्रामस्थ. मला महिला परि महिला विधवा परित्यक्त्यांना प्रश्न आहे की विधवा महिलांना मनरेगा कामांमध्ये प्राधान्य दिले जाते का?
होय, विधवा महिलांना मनरेगा योजनेअंतर्गत प्राधान्याने कामही दिले जाते आणि कामाच्या ठिकाणी त्यांना सुरक्षितता आणि सोयीसुविधा ह्याही चांगल्या पद्धतीने पुरवल्या जातात.
तर तुम्ही या स्त्रीची दखल का घेतली नाही? या स्त्रीचे नाव निकिता सोनवणे आहे. यांनी मनरेगा योजनेअंतर्गत अंगणवाडी परिसर स्वच्छतेसाठी अर्ज केला होता, तरीही त्यांना अजून नोकरीची संधी उपलब्ध झाली नाही, असे का?
ही गोष्ट माझ्यापर्यंत आली नव्हती, पण या ताईंना नोकरी मिळवून देण्याची जबाबदारी माझी. या ताईंना लवकरात लवकर नोकरी मी मिळवून देईन.
नमस्कार, मी श्रावणी कांबळे. ग्राम ग्रामपंचायत अंतर्गत अनेक मोहिमा राबवल्या जातात. त्यातील एक मोहीम म्हणजे आरोग्य शिबिर. तर माझा असा प्रश्न आहे की आरोग्य शिबिर किती वेळा घेतली जातात?
आपल्या गावामध्ये आरोग्य शिबिर याची योजना आहे. प्रत्येक महिन्यात एकदा आपल्या गावामध्ये आरोग्य शिबिर घेतले जाते. त्यामध्ये शुगर तपासणी, रक्तदाब तपासणी, मातांना व मुलांना आवश्यक लसीकरण यांचा समावेश होतो.
नमस्कार, मी या गावची ग्रामस्थ सानिका कांबळे. वॉर्ड सदस्य आरोग्य आणि स्वच्छता डिपार्टमेंटला माझा एक प्रश्न आहे. गावामध्ये काही दिवसापासून कावीची साथ पसरली आहे. बऱ्याच वेळा कावीळ हा आजार दूषित पाण्यामुळे होतो. लोकांना पिण्याचे पाणी विकत आणावे लागते, ते सुद्धा नेहमीच खात्रीशीर असते असे नाही. मग एक गावातील ग्रामस्थ या नात्याने माझे म्हणणे असे आहे की गावातील विहिरींमध्ये फिल्टर प्लांट बसवला जाऊ शकतो का?
हो, बसवला जाऊ शकतो. तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. आपल्या गावातील आपल्या गावातील कावीळच्या वाढत्या रुग्णांची संख्या लक्षात घेता हा प्रस्ताव आम्ही आधीच पंचायत समितीला दिला आहे आणि यावर लवकरात लवकर काम सुरू होईल.
नमस्कार, मी या गावची ग्रामस्थ वेदिका कल्याणे. माझा असा प्रश्न आहे की स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालयासाठी किती अनुदान दिले आहे?
आपल्या गावामध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शा घरगुती शौचालयासाठी शासनाकडून बारा हजार पर्यंत अनुदान दिले जाते. याची मंजुरी ग्रामपंचायत पडताळणी व जिल्हा समितीकडून होते.
नमस्कार, मी या गावची ग्रामस्थ. महिला गर्भवती स्त्रीला चांगल्या सुविधा मिळणे गरजेचे आहे. त्यामुळे माझा आशा वर्कर यांना प्र एक प्रश्न आहे, तो, तो म्हणजे सुरक्षित प्रसूतीसाठी आपण कोणते कार्य करतो?
मी आशा वर्कर इरम. तसे तर तुम्ही मला ओळखतातच. आम्ही गर्भवती महिलांना संस्थात्मक प्रसूतीसाठी प्रोत्साहित करतो व त्यांना रुग्णालयात ने आण करण्यासाठी मदत करतो.
नमस्कार, मी या गावची ग्रामस्थ राजनंदिनी मस्के. मला सामाजिक संस्था प्रतिनिधी यांना एक प्रश्न विचारायचा आहे. गाव गावात अनेक संस्थागत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, तर तुमच्या संस्थेने कोणते उपक्रम राबवले आहेत?
आमच्या संस्थेने गावात महिला बचत गट, आरोग्य तपासणी शिबिरे, स्वच्छता मोहीम, विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन वर्ग व वृक्षारोपण असे उपक्रम राबवले आहेत. यापुढेही आम्ही या गावासाठी अनेक उप अनेक चांगले उपक्रम राबवणार आहोत.
उपसरपंच ताईंना माझा असा प्रश्न आहे की संस्थेला निधी कोठून मिळतो व तो कोठे वापरला जातो?
देणग्या, सदस्य शुल्क, सी एस आर मदत व काही शासकीय अनुदानातून आपल्या गावाला निधी मिळतो. हा सर्व निधी आपण आपल्या गावात विविध उपक्रम, प्रशिक्षण, साहित्य व सेवांसाठी पारदर्शक पद्धतीने वापरतो.
यावर्षी आपल्याला ग्रामपंचायतीत गावासाठी आलेला वार्षिक निधी पुढीलप्रमाणे आहे. पहिला, पंधरावा वित्त आयोग घटक वार्षिक रक्कम टायड फंड पाणी स्वच्छता पंधरा पंधरा ते पंचवीस लाख रुपये, अनटायड फंड इतर विकास पाच ते पंधरा लाख रुपये, एकूण वार्षिक रक्कम पंधरा ते चाळीस लाख रुपये. मनरेगा घटक वार्षिक रक्कम मजुरी प्लस साहित्य वार्षिक रक्कम वीस लाख ते एक कोटी अधिक. स्वच्छता भारत मिशन ग्रामीण घटक शौचालय घनद्रव कचरा वार्षिक रक्कम दोन ते दहा लाख रुपये. राज्य शासन अनुदान घटक ग्रामीण विकास अनुदान ह्यासाठी वार्षिक रक्कम पाच ते तीस लाख रुपये आहे. याचबरोबर इतर काही योजना आहेत, जसे की चौदावा वित्त आयोग ह्यासाठी वार्षिक रक्कम बदलते. जलजीवन मिशन, अंगणवाडी, आरोग्य उपक्रम ह्यासाठी एक ते पाच लाख रुपये.
माझ्या प्रिय ग्रामस्थांनो, आजच्या ग्रामसभेत केवळ चर्चाच नाही तर एक नवीन दिशा ठरली. ग्रामस्थांनी मांडलेल्या प्रत्येक सूचनेचा आदर केला जाईल आणि त्यावर कार्यवाही केली जाईल अशी मी खात्री देते. गावाचा विकास हा कोण्या एकट्याचा नसून आपणा सर्वांचा संयुक्त प्रवास आहे. ग्रामपंचायत आपल्या विश्वासास नेहमीच पात्र ठरेल असा आम्ही विश्वास देतो. एकत्र आलो, एकत्र ठरवले तर आपल्या गावाचा विकास हा निश्चितच होईल. आजची ग्रामसभा यशस्वी करण्यासाठी दिलेल्या सहकार्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. माझा गाव माझा अभिमान ही माझी जबाबदारी आहे. धन्यवाद.